असं ठेवते. आता कॅमेरा बी जरा हँगच व्हायला लागले बरं का, येईना नीटवाणी. ये बाई, आता तुझीच कमी होती, इकडं आली लगेच पळत. खाऊशी वाटते मला कोबले, पण आता भाजी करायची टाईम, पटापट कापून घेते. तुम्ही गोल कापताय का लंबकुळा कापताय, कसं कापताय? कापण्या मला असं आवडतं कापलं. काय काय ना चौकोनी कापतात, असं कांदा कापल्यासारखं, पण मला नाही आवडत तसं. आता ह्याच्यात काय काय टाकता तुम्ही कोबूमध्ये? काय आहे? मी तर फक्त लसूण, हिरवी मिरची ठेचा वाटते त्याचा, आणि जिरे, जिरेच म्हणते काय ते ह्याचा मोहरीची तडका देते ह्याला, लसूण फक्त मीठ लसूण बा झालं, हिरवी मिरची. तुम्ही काय काय टाकता? आणि वाटल्यास तर डाळ टाकते बरं का थोडीशी, मुगाची थोडीशी, एकदम चुटकीभर, उगं काहीतरी मध्ये नाही टाकलं तरी पण चालतं. कोण कोण टाकतं शेंगदाण्याचं कूट, हे पण प्रत्येक ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट नाही, ते आधीच गुळचट आणि पुन्हा शेंगदाण्याच्या <clears throat> शेंगदाणे परत गुळचट होतं, म्हणून गुळचटपणा कमी करायचा, शेंगदाणे नाही टाकायचं. डाळ टाकली तरी चालेल. <clears throat> आता चार भाकरी, कोबीची भाजी करते आणि मग आता जेवायला तर आज उशीरच होणार आहे मला. आता किती वाजून गेल्या, टाईम झाला. मग काय म्हणताय? ताजं ताजं आहे बरं का हे, एकदम ताजा फ्रेश माल आणला पुरण. टमाटे, मिरची, फ्लॉवर, ही एक हाय म्हणून तर <clears throat> हाय बरं का माझे जीवनाचा अर्थ जगण्याचा, नाहीतर काय नाही. पण मग दुःख आलं ना माणसाला, मा असं वाटतं की माझ्या जिंदगीत काहीच नाही, काहीच नाही उरलं असं वाटते. दुःख माणसाला जरी काय थोडंसं जरी झालं तर माणसाचं जीव मन उदास होते आणि या जिंदगीचा अर्थच कळत नाही. पण तसं नाही, मग टेन्शन आल्यावरच होतं तसं, बाकी इतर काळात तसं नाही होत. झाली, पटापटा कापून घेते तोपर्यंत. आता भाजी दाखवायला मला कसं दाखवू तर आता डिकॉशन चहा उकळला, आता चहा, दूध संपलं, दुधाचा चहा संपला, दूध संपून गेलं. आता मग माझ्यासाठी डिकॉशन चहा. आणि असं पण मला का दुधाचा चहा पेलं ना पित्तच होते बघा, नुसतं पित्त.